अशोकराव चव्हाण जे निर्णय घेतील त्याच्या बरोबर आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की माझं असं स्पष्ट मत आहे की मराठवाड्याचे आणि नांदेडचे विकासाचे जे प्रश्न सोडवायचे असतील तर आज मराठवाड्यामध्ये अशोकरावच्या उंचीचा दुसरा नेता नाही. नांदेडचे विकासाचे प्रश्न बरेच शिल्लक आहेत, मराठवाड्याचे तर आहेच. महाराष्ट्राच्या पातळीवर विदर्भामध्ये नामदार नितीनजी गडकरी असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे असतील, इतर नेते मंडळी असतील, त्या त्या विभागाच्या विकासाच्या प्रश्नाला ते खूप मोठी गती देत आहेत. आपण गेल्या 10 वर्षामध्ये पाहिलं की मराठवाड्याच्या विकासाला जी गती मिळायला पाहिजे ती मिळू शकली नाही. अजूनही आम्हाला रेल्वेचे प्रश्न सुटलेले नाहीत. नांदेडला महसूल कार्यालय व्हावं, आयुक्तालय व्हावं ही आमची जुनी मागणी आहे, ती काही मंजूर झालेली नाही. परवाच रेल्वेच्या बजेटमध्ये आपण ऐकतोय की बा आमचे आदरणीय स्वर्गीय रेल्वे समितीचे संघर्ष समितीचे नेते सुधाकरराव डोईफोडे आम्ही 20-25 वर्षापूर्वीपासून नांदेड बिदर रेल्वेसाठी संघर्ष करत होतो. त्याला बजेट मिळालं असं आम्ही ऐकतोय. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो. पण मी स्वतः अनुभवलोय, आपल्यालाही कल्पना आहे की बजेट मिळाल्यानंतर देखील 40-40 वर्ष तो प्रोजेक्ट होत नाही जोपर्यंत ताकदीचा नेता त्या ठिकाणी आपल्याला राहत नाही. आमचा नांदेड लातूर मार्ग असेल, आमचा बोधन ते नरसी मुखेड अहमदपूर मार्ग असेल, मी सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी करत नाही. समृद्धी महामार्गाला मंजुरी मिळाली, जवळपास 14,000 कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग जो आपल्या नांदेड जिल्ह्याच्या 2-3 जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. पण ज्या गतीनं त्याचं काम व्हायला पाहिजे त्या गतीनं ते काम होत नाही. मी पाहिलं.